नऱ्हे परिसरातील कृष्णाई नगर आणि गोकुळ नगर भागात गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांवरील खड्डे, वाहणारे ड्रेनेज, कचरा, अपुरा पाणीपुरवठा आणि वाहतूक कोंडी या समस्या गंभीर बनल्या असून पुणे महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक हैराण झाले आहेत. सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यांच्या खड्ड्यात गुलाबाचे रोप लावून गांधीगिरी पद्धतीने निषेध नोंदवला आहे. यावेळी नागरिकांसोबत केलेल्या पाहणी दौऱ्यात भूपेंद्र मोरे यांनी कृष्णाई नगर आणि गोकुळनगर भागातील दयनीय स्थिती दर्शवली आहे. रस्त्यांवरून वाहणारे ड्रेनेज अक्षरशः नदीसारखे वाहत आहे. त्यामुळे नागरिक व विशेषतः लहान मुलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागतंय. या घाण पाण्यामुळे रोगराई पसरण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. मनपाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याने भूपेंद्र मोरे यांनी हा अनोखा मार्ग अवलंबला आहे. प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. या भागातील नागरिकांना अक्षरशः नरक यातना भोगाव्या लागत आहे. हे किती दिवस सहन करायचे असा सवाल मोरे यांनी उपस्थित केला. यावेळी मोरे यांच्यासोबत मिलिंद मराठे, हरीश वैद्य, लतीफ शेख, सुशील भागवत, विशाल खरात, सूरज दांगडे, सुनील पढेर, बाळू मते तसेच परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. नऱ्हे परिसरातील नागरिक व वाहन चालकांनी या उपक्रमाचे स्वागत करत समाधान व्यक्त केले. भूपेंद्र मोरे यांनी पुढे इशारा दिला की जर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास लवकरच तीव्र आंदोलन छेडले जाईल. या भागातील समस्या त्वरित सोडवाव्यात अशी नागरिकांचीही मागणी आहे.
नमस्कार, मी भूपेंद्र मोरे, नऱ्हे भागातून आज या खड्डे आणि या सगळ्या गोष्टींसाठी इथं वाहणारं पाणी, वाहणारं ड्रेनेज, पावसाचं झालेलं तळं आणि असणारा कचरा म्हणजे कुठल्याही संवेदनशील माणसाला राहता येणार नाही अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण राहतोय. हे कि- किमान प्रशासनाला आपल्या करवी पोहोचवण्याचा हा जरिया म्हणून हा आजचा हा तुम्हाला बाईट देतोय मी. इथे अनेक खड्डे आहेत, बऱ्याच दिवसापासून यासाठी पाठपुरावा करतोय की ते खड्डे बुजवा, रस्ते तर होणे नाही कारण नवीन गावाला अजून निधी मिळालेला नाही. निधी मिळाला तर त्याचा वापर होत नाही, वापर जरी व्हायचा म्हटलं तरी तो कुठं ना कुठेतरी वळवला जातो आणि संपूर्ण आमच्यासारख्या जे तेवीस गावं आतमध्ये आलेले आहेत ह्या सर्वांवरती अत्याचार फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचं ज्वलंत उदाहरण याच छायाचित्रातनं किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहताल. इथं लोक राहतात, माणसं राहतात, लहान लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, रोज सकाळी चाकरमाने कामाला जाणारे आहेत. या सगळ्या लोकांना रोजचा होणारा त्रास किती आहे आणि किती नाहक हा त्रास प्रशासनाकडनं दिला जातोय याचं मूर्तिमंत हे उदाहरण आहे. या पूर्वीपासून अनेक दिवसांपासून या गोष्टीसाठी पाठपुरावा केला जातोय. तुम्ही या समोर जर पाहिलं तर या इथे तुम्हाला दिसेल की कचऱ्याचे ढीग मुख्य रस्त्यावरती आहेत.
आणि त्या कशा पद्धतीने ठेवले जात आहेत, कावळे उडतायत, आरोग्याची केवढी मोठी समस्या आहे. लहान मुलं शाळेला जाण्यासाठी रस्त्यावरती इथं उभी आहेत, तुम्ही पाहताय, आणि या पद्धतीने अशा पद्धतीने संपूर्ण रस्त्यावरती कचरा आहे, खड्डे पूर्ण बाख्या रस्त्यांवरती पडले. आता किती मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. आता हे शाळेत चाललेली मुलं आहेत, पालक मुलांना घेऊन शाळेत जात आहेत आणि कशा अवस्थेतनं जावं लागतंय. मागं तुम्ही पाहताय तर पाण्याचं पूर्ण तळ साचलेलं आहे, ज्याच्यातून मार्ग काढत काढत लोकांना जावं लागतंय. ते ड्रेनेजचं संपूर्ण ड्रेनेजचं वाहतं पाणी, त्याच्यामधनं लोक नागरिक चालतायत. त्या अशा घाणेरड्या अवस्थेमध्ये इथं लोक राहतात. आरोग्याच्या भयंकर समस्या आहेत. रस्त्यावरती ड्रेनेज आहे, नळाला पाणी नाहीये, कचरा रस्त्यावरती पडलेला आहे, खड्डे पडलेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. ही खरी शोकांतिका आहे. आपल्या करवी या प्रशासनाला कळावं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला जाग यावी, एवढीच या मागची माफक अपेक्षा आहे. नक्कीच या गोष्टीवरती येत्या पंधरा दिवसामध्ये जर फरक नाही पडला तर एक मोठं ज्वलंत आंदोलन आम्ही उभं करू, हे नक्की. धन्यवाद.
नऱ्हे गावात पाणी नाही पाणी नाही म्हणून एकीकडे म्हणत असताना सगळ्या ड्रेनेज मधनं तलावांचे पाझर फुटलेत आणि लोक त्याच्यातनच रोज प्रवास करतायत. तक्रारी करून आम्ही त्रस्त झालोय, पण कोणी त्याच्यावर दाद देत नाही. नुसते येऊन हे येऊन बघून जात आहेत, पण त्याच्यावर उपाय काही होत नाहीये. हे सगळ्यांच्या आरोग्याला धोकादायक असून यांनी प्रचंड मोठी आरोग्याची हे निर्माण होणारे प्रश्न हे जवळजवळ वर्षभर चालू आहे. लोक रोज ओरडतायत, रोज ओरडतायत, पण आणि असं त्याच्यात पाय देऊन आणि हे करून लोक जात आहेत. पावसाचं पाणी त्याच्यातच मिसळतंय. प्रशासन येऊन बघून जात आहेत फक्त आणि टॅक्स गोळा करायला फक्त प्रशासन इथे नऱ्हे गावात हजर असतं. बाकी वाहतुकी कोंडी, ड्रेनेज लाईन, कचरा या गोष्टी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.